नमस्कार मंडळी, मी आहे Sourabh mohite आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आमचा अचानक प्लॅनिंग ठरलाय नदीवरती जायला. तर हे आपली सर्व पोरं आलेली आहेत. आता आम्ही डायरेक्ट नदीवर भेटू. हे आपल्या इकडे बघू शकता, हे आहेत आमचे पुणेकर, दोन दिवसाच्या सुट्टीवर आलेत.
थार पण आली.
आणि हे इकडे दुसरे पुणेकर, त्यांना पुण्यात पोहायला भेटत नाही म्हणून इथे इकडे खास पोहण्यासाठी आमच्या कोकणात आलेत. तर चला भेटू आपण डायरेक्ट नदीवरती. तर मित्रांनो, आम्ही आता फायनली नदीवरती आलो आहे. पाहू शकता ही सर्व पोरं आपली आलेली आहेत. आता थोड्या वेळात जायचं आहे आपल्याला. हे कुठे जायचं आहे? हे साकवावर ना? तर आता मी साकवावरती जाणार आहे पोहायला. चला, टाइम नको. साकवावरती जायचा प्लॅनिंग ठरलाय आमचा. तर बघू काय होतंय ते. ह्या आपले सोहेल शेठ, राधेश्याम प्रीमियर लीगचे आमचे बंटी शेठ बघू शकता इकडे. आपला बाब्या, हे आपले रोहित लोहार, कॅटी, क्रिस गेल यांचे सख्खे भाव, चुलत भाव. चला हो का अजून पण काय आमचा प्लॅनिंग ठरत नाही. पाणी म्हणतात खदूल आहे. बघूया कुठे काय प्लॅनिंग होतोय ते.
डायरेक्ट
बघू शकता ये इकडे नदी. पण इकडे पोहायचा प्लॅनिंग होता, पण पाणी खदूल असल्यामुळे आम्हाला इथे पोहायला जमणार नाही.
हा हो.
त्याच्यामुळे आम्ही आता साकवावरती जायचं म्हणतोय. तर चला बघू साकवावरती इकडे भेटू.
नको ह्या लय चालेल. नाही ते काय करूया जरा जरा. इथनं ते एक पंचायतीत जाऊ.
ते पंचायतीत जाऊया काय रे? पंचायतीत पाणी नसणार रे. पण
काय ह्यांचा
ते पंचायतीत पाणी नसणार पण.
तिकडे जातो मग.
माहित आहे बँकेकडे
हा जो गलता पण कोणता दाखवून
बाटल्यांचा आवाज पण येतील.
अजून पण काय आणला कुठं काय नदी आहे ती समजली नाही, तरी पण जातोय चालत चालत. आवाज येत नाही, आवाज येणार नाही.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता नदीवरती पोचलोय. तर जाऊया, चला दाखवतो तुम्हाला. तर हा पाहू शकता तुम्ही, हा त्या जुन्या काळातला ब्रिज आहे. पाहू शकता तुम्ही हा जुन्या काळातला ब्रिज. हे बघा, हे आहेत आपली खाली पोर, हे गेलेत खाली इकडे. चला, हिडन हे एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये लपलेला हा नदीचा नजारा बघू शकता तुम्ही. इकडे मॅगी सुद्धा घेऊन आलोय आम्ही. मॅगी भावा हाय कर की. ए हा माणूस खास पुण्यावरून आलेला आहे. मित्रा, तुला कसं वाटतं इकडे आल्यावर?
खूप छान, खूप
खूप छान. आणि
साऊथ आफ्रिका वेस्ट इंडिजचा.
हा आपला रोहित लोहार. भावा, तुला कसं वाटतं इकडे आल्याबद्दल? हे रोहित लोहार बिचारा खूप प्रेमळ असा स्वभावाचा मुलगा आहे. खूप छान. त्याचा स्वभाव इतका प्रेमळ आहे की समोर पोरगी जरी बघितल्या तरी ती लाजते. आणि इकडे व्यवस्थित घे काय ते. मॅगीसाठी टोप आणलेला आहे आम्ही. ही आहे आपली मॅगी आणि इकडे मॅगीसाठी चूल पेटवलेली आहे. थोड्याच वेळात आम्ही आता मॅगी बनवणार. इकडे आपलं मॅगी बनवायचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही.
मी दोघांनी दोन अंतर तरी
ते किती आहे मॅगी बनवलंस रे?
पन्नास चाळीस तीस पस्तीस
इकडे आपली आता मॅगी मस्त आहे की मॅगी.
कशा ढवलली
ते किती याचे बनवलं रे?
रस्त पण आहे, रस्त वाटा.
वरती दाखव ना इकडे तोंड गाव. हा आपला आजचा आचार्य आहे मॅगी, मॅगी मॅन श्रेयस पाब्या. मॅगी होईपर्यंत आपण डायरेक्ट आता पोहून घेऊया. पोहून आल्याच्या नंतर आपण डायरेक्ट मॅगी खाऊ. चला तर पोहायला सुरुवात करूया आता.
मॅगी टाकतात मग काय कशाला दोन
टाकतो आहे तो एकच टाक.
व्यवस्थित बनव.
ड्रायव्हर आहे आपल्याकडे, टेन्शन नाही.
कांदा बिंदा खायचो आणि आता कांदा बिंदा इथं काय घरात काय कोथरीच्या
यांना आता कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर.
तू मोबाईल
अरे हा खबर असती टक्का बघ.
तुला
दिसतो ना तुला टाकून डोकं फोडून नाही तिथं पाण्यात टाकून मारलं.
तू आता घबरा अंड्याच्या मार कशी करता तू आहे मादरची तिथे बुक्का लावतील.
करतोय ना
बघ आधी पाणी बघ किती झालं. मॅगी वर आली.
तर मॅगी वगैरे झाले आता. मॅगी खाण्यासाठी आम्ही आता चाललोय पाणी शोधायला. तर बघूया कुठे पाणी वगैरे भेटतात काय.
पाणी खाण्यासाठी
आहेत काय रे कुठे कुठे?
तिथे कुठे काय
तर फायनली आम्हाला पाणी वगैरे भेटलंय.
काटाय काटा इथं काटा आहे, त्याला काटा आहे बघ.
पानं बघूया. हे बघा इकडे पाणी बघू शकता तुम्ही. याच्यावरती आम्ही आता तोडणार आहे आणि याच्यावरती मॅगी घेऊ. तर बघूया, भाव आपला गेलाय पाणी आणायला. सावकाश जा रे.
हे बारा तेरा घेऊन ये एकूण, बारा एक काढ. हा बघा भाव आपला गेलाय पाणी आणायला. हे बघा ही पाणी आहेत, याच्यावरती आम्ही मॅगी खाणार आहोत. तर बघूया, सावकाश रे.
आपल्याला होल आहे त्याला पाणी.
दहा बारा बास होतील आपल्याला. तर आपल्याला पानं भेटलेलेच आहे. चला डायरेक्ट आता मॅगीच खाऊ.
हा तो आधी करणार अर्धे होल आहे, अर्धे होल आहे.
हम्म
चांगलं मला बारकी आहे.
बघ इकडे ही काढ. इकडे आपली मॅगी झालेली आहे खाली बघा. इकडे पुरे मॅगी वगैरे झालं तर मॅगीची वाट बघतायत, कधी पानं आणतात आणि आम्ही कधी खातोय. गबरे चला भेटू खालीच.
ही पाना सांगता तरी हाय म्हणून.
तुला पुऱ्यात नाही कोण देणार आहे?
अरे रांड्याची नाही वाटता आहे.
हे मला नको घेऊ उड्या.
मॅगी पार्टी
स्वरूप काय नाही याला.
माहित नाही. तू काय घाण काय करतो?
मला पण दे रे.
मला घे.
तर आता मॅगी वगैरे खाऊन झाले, आता थोडा आम्ही आता जातोय पोहायला. ना हा बघा, हा इकडे टोपात खातोय, हा इकडे बघा याच्यावर. हा इकडे आपले भाई लोक मॅगी खाऊन झाले आता यांची. आता आम्ही डायरेक्ट पोहायला.
मला परत दाखव.
मॅगी बद्दल तू काय बोलू शकतोस भावा? सांग मॅगी कशी?
मॅगी मॅगी असं काही नाही, पण मित्रांसोबत जी मजा असते ना ती कुठेच नाही.
हा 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 आणि मॅगी कशी झाली त्या सांग.
मॅगी एक नंबर झाले, कारण मित्रांनी बनवले, मग काय खायला लागणारच.
हा कोण तुझा मित्र तो? आणि संध्याकाळी आपण खेळायला जायचं आहे, त्यामुळे मॅगी भरपूर खाऊन घे.
खेळायला जाऊ.
पण खेळायला जायचं आहे.
तू फक्त माझ्या
तर चला आता आम्ही मॅगी वगैरे सर्व खाल्लेली आहेत. आता डायरेक्ट पाण्यात उड्या मारतो, तुम्हाला दाखवतो.
जा जा जा.
हा हा आपण तर नाही होतो.
बरोबर बरोबर आहे.
तर मित्रांनो आम्ही आता पाण्यात पोहायला आलोय. ते मुंबईला सातशे आठशे रुपये भरून रिसॉर्टला जाण्यापेक्षा आमच्या इकडे या कोकणात या, या नदीत फ्री मध्ये कशा पण उलट्या सुलट्या उड्या मारा. तिकडे सातशे रुपये घालवण्यापेक्षा इथे या फ्री मध्ये. बघा आमची नदी.
आम्ही भली नाटकी आहे.
तर तर आजचा ब्लॉग इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.